कोळंब पूल दुरुस्तीसाठी बंद होणार असे गेले वर्षभर सांगितलं जात असतानाही वाहतूकदारांना पर्यायी मार्ग असलेल्या आडारी आणि खैदा या दोन्ही मार्गांची दुरुस्ती अद्याप प्रतीक्षेतच आहे. यासाठी निधी उपलब्ध असून शासनाच्या लालफितीच्या कारभारामुळे अद्यापही दुरुस्तीचा मार्ग मोकळा झालेला नाही. यामुळे स्थानिक ग्रामस्थांची खड्डेमय आणि धोकादायक असलेल्या पर्यायी मार्गांमुळे होत असलेली दमछाक पाहून कोळंबवासियांनी एकत्रित येत तब्बल दोन किलोमीटरचा कोळंब पूल ते आडारी पूल या बंधारा रस्त्याची डागडुजी करत मोठमोठ्या आकाराची वाढलेली झाडे दोन दिवसांचे श्रमदान करून सुरक्षिततेची हमी असलेल्या दुचाकी स्वारांसाठी पर्यायी मार्ग मोकळा केला आहे. यावेळी श्रमदानात सहभागी झालेले प्रिया लोके यांनी आम्ही ग्रामस्थांनी आमच्या गावच्या लोकांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी हा पर्यायी मार्ग बनविला असल्याचे सांगितले.
आज आम्ही आमकां अशी परिस्थिती इली की आज लोकांका पाच किलोमीटरचो वळसो लावन गाडी घेवन जावचें लागत, म्हणून आज आमी ह्यो पर्यायी मार्ग म्हणून जवळचो रस्तो दोन किलोमीटरच्या अंतरावर असणारो रस्तो आज आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी एकत्र देऊन आम्ही रस्तो करून केलो आणि लोकांका खरं खऱ्या अर्थान चांगलो मार्ग आम्ही दिलो. त्यामुळे आज आमकां खरोखर शासनान आमकां पर्यायी मार्ग देव देवचो ठरवल्यान, पण तो का अजूनपर्यंत तांकां शक्य जालो नाही, कारण जो पर्यायी मार्ग दिल्यान त्या ठिकाणी खरोखरच एवढी दुरवस्था चालू हा की ज्या ठिकाणी गेल्यानंतर नक्की आपण मागे येऊ की न येऊ अशा परिस्थितीचो रस्तो हा. पण आज खरोखरच खऱ्या अर्थान लोक इकडनं गेल्यानंतर एक समाधान म्हणतात की खरोखर तुम्ही एक चांगलो रस्तो दिला.
शासन यंत्रणेचा एकही रुपया न घेता ग्रामस्थांनी श्रमदानातून आणि स्वखर्चातून हा पर्यायी मार्ग बनविला आहे. यावेळी श्रमदानात संदीप भोजने, अण्णा वेंगुर्लेकर, गणेश पेडणेकर, राजू हडकर, अण्णा कामतेकर, महेश फाटक यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी झाले होते. तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक अकरा टक्के व्याज. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. नातं तेवीस वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.